आधुनिक भारताचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Ratnagiri डॉक्टर Babasaheb Ambedkar पुतळ्याच्या परिसरामध्ये अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. Ratnagiri तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो अनुयायांच्या श्रद्धेचा महासागर 5 डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री Ratnagiri त दाटून आला. 10 वाजल्यापासून ते मध्यरात्रीपर्यंत सुरू असलेल्या या अभिवादन सोहळ्यानं प्रत्येक कोपरा Jai Bhim या अनुनादानं भरून गेला होता. विशेष म्हणजे रात्री 12 वाजताच Ratnagiri चे पोलीस अधीक्षक IPS Nitin Bagate पुतळ्याजवळ अत्यंत शांत, विनयशील आणि सौम्य उपस्थितीत दाखल झाले. पोलीस अधीक्षक दाखल होताच उपस्थित अनुयायांनी स्वतःहून रस्ता मोकळा करून देत त्यांचं स्वागत केलं. बगाटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत सलामी देत अभिवादन केलं आणि त्या क्षणी परिसरात एक आगळी वेगळी श्रद्धा, गंभीर शांतता पसरली. जिल्ह्यात जिल्हा पोलीस अधीक्षकपदी रुजू झाल्यापासून IPS Nitin Bagate यांनी दाखवलेली कर्तव्यनिष्ठा, संवेदनशीलता आणि लोकाभिमुख प्रशासनाची शैली लोकांच्या मनात खोलवर घर करून आहे. असे अधिकारीच जनतेचे आदरास पात्र ठरतात, अशी भावना उपस्थित आंबेडकरी बौद्ध बांधव व्यक्त करत होते. रात्री 12 वाजता Samta Sainik Dal नं पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून Samta Sainik Dal आच्या तुकडीनं संचलन करत डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना दिली. यावेळी धार्मिक संस्थांनी आणि विविध संघटनांनी पुतळ्याला भावपूर्ण अभिवादन करत वातावरण समतेच्या, धम्माच्या आणि बंधुभावाच्या प्रकाशानं उजळून निघाले. समाजातील अनुशासन, समता आणि धम्माच्या मूल्यांचं प्रतिनिधित्व करणारी ही उपस्थिती कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरली. यासोबत कायद्याच्या रक्षणासाठी दिवसरात्र कार्यरत असणारे जिल्ह्याचे सर्वोच्च पोलीस अधिकारी, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबांना स्वतः येऊन मध्यरात्री अभिवादन करतात, हे दृश्य अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारे होते. यावेळी त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी माईंकर तसेच शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनीही डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. गावोगावी वाड्यावाडींतून आलेल्या तान्हुल्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्व वयोगटांतील अनुयायांची रात्री 12 वाजण्याच्या सुमारास रांग लागण्यास सुरुवात झाली होती. Samta Sainik Dal आच्या नेतृत्वाखालील शिस्तबद्ध रांगांमुळे दर्शनाची व्यवस्था अत्यंत सुरळीत पार पडली. वाहतूक आणि शिस्त नियंत्रणासाठी शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी संपूर्ण बंदोबस्ताची काटेकोर आखणी केली होती. यावेळी पोलीस निरीक्षक विवेक पाटील हे स्वतः ठाण मांडून बसलेले पाहायला मिळाले. हजारो अनुयायांची गर्दी असूनही कोणताही अनुचित प्रकार न घडता कार्यक्रम शांततेत पार पडला. पोलिसांकडून मिळालेल्या या सहकार्यामुळे आणि Samta Sainik Dal आच्या सैनिकांच्या सुयोग्य समन्वयामुळे धम्मबांधवांना दर्शन सुकर झाले.
अत दीप भव स्वयं दीप हो, अत दीप भव स्वयं दीप हो. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो.
तू स्वयं दीप हो, अत दीप भव स्वयं दीप हो.
कोसळोत वर्षा उठू दे झंझावात, आसूड विजेचे घेऊन या निमिषात. धावू दे दिशाना करुनिया आकांत, पण निश्चल असू दे ज्योत तुझ्या हातात.
विश्वरत्न परमपूज्य प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत.
अविश्रांत सामर्थ्य उरी सूर्याचे
आजच्या ह्या कार्यक्रमाला माननीय
मानव्य जपाया हो तू मानव आधी, देवता जळू दे आसक्ती व्याधी, बोधिसत्व फुलू दे तुझिया ओठावरती, निथळू दे तयातून सिद्धार्थाची नीती, तू कळ्या फुलातील कोमलता हो, सुगंध आनंद हो.
जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब तसेच त्यांचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी या तालुक्यातील धार्मिक, सामाजिक, राजकीय विविध संघटनांचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी आपण महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या प्रती पुष्पार्पण करून आपण अभिवादन करणार आहोत.
तू जळ जळणारांचे हो अवघे सर्वांग, हो हृदय तयांचे सोड सुखाचा संग. जळताना दे तू मंत्र जगा जळण्याचा, दुःखाच्या तिमिरा सदैव संपविण्याचा. चैतन्य अहिंसा सत्यदयेचे तूच मूर्त रूप हो.
तू स्वयं दीप हो, अत्तदीप भव.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो.
तू स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
कोसळोत वर्षा उठू दे झंझावात, आसूड विजेचे घेऊन या निमिषात. धावू दे दिशाना करुनिया आकांत, पण निश्चल असू दे ज्योत तुझ्या हातात. तू अविश्रांत सामर्थ्य उरी घे सूर्याचे रूप हो.
माननीय जिल्हा परिषद श्री पुतळ्याला पुष्प अर्पण करतायत. आपण बिनधास्त अभिवादन करायचं.
तू स्वयं दीप हो, अत्तदीप भव
सर, सर, जरा पुढे. सर, जरा पुढे. पुढे. येस, सावकाश. येस. येस.
मानव्य जपाया हो मानव आधी, देवता जळू दे आसक्तीची व्याधी बोधिसत्व फुलू दे तुझिया ओठावरती,
त्यानंतर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान विजय मोहिते साहेब हे भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आहेत. तसेच बहुजन पंच समितीचे तालुका अध्यक्ष प्रकाश पवार साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष रमेश मोहिते साहेब यांनी सुद्धा जाऊन पुष्पहार अर्पण करायचे आहे. शहर पोलीस निरीक्षक पाटील साहेब त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी पुष्पहार अर्पण करत आहेत.
हो अवघे सर्वांग, हो हृदय तयांचे सोड सुखाचा संग, जळताना ते तू मंत्र जगा जळण्याचा, दुःखाच्या तिमिरा सदैव संपविण्याचा, चैतन्य अहिंसा सत्य तूच मूर्त रूप हो.
Ratnagiri तालुका जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी विजय मोहिते साहेब हे पुष्पहार अर्पण करतील.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो.
तू स्वयं दीप हो, दीप भव स्वयं दीप हो.
कोसळोत वर्षा उठू दे झंझावात,
त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा आदरणीय मीराताई Ambedkar प्रणीत यांचे सर्व पदाधिकारी बाबासाहेब Ambedkar यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करतील.
आकांत पण निश्चल असू ज्योत तुझ्या हातात, तू अविश्रांत सामर्थ्य उरी घे.
त्यानंतर भारतीय सैन्यातील सेवानिवृत्त जे बटालियन आहे त्यांनी पुष्पचक्र अर्पण करायचं आहे. ते जर इथे असतील त्यांनी पुढे यायचं आहे.
मानव्य जपाया हो तू मानव आधी, देवता जळू दे आसक्तीची व्याधी, बोधिसत्व फुलू दे तुझिया.
कृपया आपण जे आतमध्ये जे भीमसैनिक आलेले आहेत त्यांनी कृपया जरा बाहेर गेला तर बरं होईल, कारण Samta Sainik Dalaची मानवंदना होणार आहे, तर त्यांना जरा जागा मोकळी करून द्या कृपया.
कोमलता हो, सुगंध आनंद हो.
Samta Sainik Dal जिल्हा तालुका Ratnagiri यांच्यातर्फे बाबासाहेबांना पुष्पचक्र अर्पण करते. कृपया जरा बाजूला जरा सरकलं तर बरं होईल, आम्हाला सहकार्य करा.
यतयांचे सोड सुखाचा संग, जळताना दे तू मंत्र जगा जळण्याचा,
Samta Sainik Dal यांच्या वतीनं पुष्पचक्र अर्पण करण्यात येणार आहे.
परेड सावधान! परेड विश्राम! परेड सावधान!
साधू साधू साधू.
यानंतर मान्यवरांच्या हस्ते अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करण्यात येईल. त्यानंतर त्रिसरण पंचशील सामूहिकरित्या ग्रहण करण्यात येणार आहे. बुद्धवंदना, भीमस्मरण आणि भीमस्तुती.
भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो. दया धर्म शांतीच्या पथाचा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि